नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, मी गणेश पाटील GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कारण तुम्हाला माहितीच आहे की शासनाने लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी यापुढे e-Kyc ही अनिवार्य करण्यात आली. ऑक्टोबर महिन्याचा जो मिळालेला हप्ता आहे हा e-Kyc शिवाय मिळालेला शेवटचा हप्ता असेल, कारण इथून पुढे मिळणारे जे हप्ते असतील त्यासाठी e-Kyc ही अनिवार्य असेल. ज्या लाडक्या बहिणी e-Kyc यशस्वीरित्या पूर्ण करतील अशाच लाडक्या बहिणींना इथून पुढे येणारे हप्ते हे मिळतील. तसंच ज्या लाडक्या बहिणी e-Kyc करतील पण त्यात जर त्या अपात्र आढळून आल्या तर त्यांचे सुद्धा हप्ते हे बंद करण्यात येतील. म्हणजेच एकंदरीत ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत अशाच लाडक्या बहिणींना इथून पुढे पंधराशे रुपयांचा हप्ता हा मिळू शकतो. तर लाडक्या बहिणींची e-Kyc करण्यासाठी शासनाने दोन महिन्यांची मुदत ही दिलेली होती. सुरुवातीला तांत्रिक अडचणींमुळे पोर्टल खूप स्लो असल्यामुळे तसेच ओ टी पी येत नसल्यामुळे बराच कालावधी हा वाया गेलाय आणि त्यानंतर शासनाने अचानक अठरा नोव्हेंबर ही e-Kyc ची अंतिम मुदत देण्यात आलेली. लाडक्या बहीण योजनेचा जो फायदा आहे आतापर्यंत दोन कोटींपेक्षा अधिक महिला हा घेत आहेत, पण सध्या जर बघितलं तर जवळपास ऐंशी लाख महिलांनीच आतापर्यंत e-Kyc ही पूर्ण केलेली आहे. म्हणजेच अजून भरपूर प्रमाणात e-Kyc ही बाकी आहे आणि पोर्टलवर ओ टी पी ची तांत्रिक अडचण येत असल्यामुळे अठरा नोव्हेंबर पर्यंत किती महिलांची e-Kyc होईल हे त्या येणाऱ्या तारखेलाच आपल्याला कळू शकते. तर आपण ही e-Kyc कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा हा प्रयत्न करणार आहोत. आणि e-Kyc न केल्यामुळे सुद्धा आपण अपात्र होऊ शकतो. आणि जर का काही अपात्र महिला असतील, म्हणजे शासनाने जे ठरवून दिलेले निकष आहे ते डावलून जर लाभ घेत असतील तर अशा महिला e-Kyc केल्यानंतर सुद्धा अपात्र ह्या ठरू शकतात. तर मग e-Kyc करण्याची जी शासनाने पोर्टल उपलब्ध करून दिलेले आहे त्यात अगदी सोप्या पद्धतीने आपली आपण e-Kyc ही करू शकतो. त्यासाठी आपल्याला फक्त स्वतःचे म्हणजेच लाभार्थ्याचे आधार कार्ड जवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर पतीचे किंवा अविवाहित मुलगी असेल तर वडिलांचे आधार कार्ड सोबत असणं हे आवश्यक आहे. आणि त्यानंतर दोन्ही आधार कार्ड कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो सुद्धा आपल्या सोबत ठेवायचा आहे, जेणेकरून आपली e-Kyc ही लवकरात लवकर आपण ही पूर्ण करू शकतो. एवढ्याच कागदपत्रांच्या आधारावर आपली e-Kyc पूर्ण करून शासनाचे जी लाडकी बहीण योजना आहे तो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे त्याचा लाभ आपण इथून पुढे हा मिळवू शकतो.
चला आपण प्रत्यक्ष डेमोच्या अंतर्गत e-Kyc कशी करायची ते समजून घेण्याचा एक प्रयत्न करूया.
ब्राउझरवर लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन हे टाईप करायचं आहे. त्यानंतर या पद्धतीचं पुढचं पेज ओपन होईल. सुरुवातीला लाभार्थ्याचा आधार क्रमांक, त्यानंतर कॅप्चा आणि मी सहमत आहे या टॅबवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. चला आपण प्रत्यक्षात टाकून बघूया. या ठिकाणी आपण लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला तो कॅप्चा दाखवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी तो कॅप्चा जसा आहे तसाच टाकायचा आहे. जर तो लक्षात येत नसेल तर आपण रिफ्रेश करून सुद्धा तो घेऊ शकतो. त्यानंतर मी सहमत आहे या टॅबवर क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवा. त्यानंतर आपल्याला जो आधार नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर ओ टी पी पाठवलेला पाठवला जाईल. तो ओ टी पी आल्यानंतर या बॉक्समध्ये तो सहा अंकी ओ टी पी टाईप करायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा या टॅबवर क्लिक करायचे. सबमिट करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पुढचं पेज ओपन होईल. त्यात वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. ते आधार कार्ड जर आपल्यासोबत असेल तर तो आपण टाकून ती पूर्ण करू शकतो. त्यानंतर कॅप्चा आणि मी सहमत आहे या टॅबवर क्लिक करून ओ टी पी पाठवा या ठिकाणी क्लिक करायचे. अगदी त्याच पद्धतीची ही पण प्रोसेस आहे. आता आपण या ठिकाणी वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक असेल तर तो आपण या ठिकाणी टाकूया. आधार क्रमांक कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे टॅबवर करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर वडिलांच्या किंवा पतीच्या आधार क्रमांकाला जो मोबाईल लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी आल्यानंतर या बॉक्समध्ये तो टाकायचा आहे आणि सबमिट करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. सबमिट करा टॅबवर क्लिक केल्यानंतर वडिलांचे किंवा पतीच्या नावाच्या कॉलममध्ये वडिलांचं किंवा पतीचं नाव आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर दुसरा जात प्रवर्ग या ठिकाणी ड्रॉपडाऊन विंडो ओपन होईल. त्यात आपली जी कास्ट असेल ती या ठिकाणाहून आपण निवडायची. आता मी या ठिकाणी घेतो इतर मागासवर्ग, आपली जी पण असेल ती आपण या ठिकाणी निवडायची. त्यानंतर पहिलंच ऑप्शन आपल्याला निवडायचं, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाही, हे घेत नाही ते, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला होय म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरं ऑप्शन, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत, तर या ठिकाणी सुद्धा होय म्हणायचं आहे. आणि एक व दोन देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास सक्त कारवाईस पात्र राहील या चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली के वाय सी या पद्धतीने सक्सेस झाल्याचा मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसेल. या पद्धतीने आपण अगदी सहजरित्या घर बसल्या आपली ई के वाय सी ही पूर्ण करू शकतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जी टी एच मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्या असल्यास इतरही आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.